मीना. ही कोण आहे?
मीना.
हा, आणि ही कोण आहे मीनाची?
आई.
आई. मीनाचे हे कोण आहे? वडील. आणि मीनाचे काका. मीनाची काकू. मीनाची आई कोण आहे रे?
कुंभारी.
कुंभारी. मीनाचे वडील कोण आहे? पोस्टमन. आणि मीनाची काका कोण, काय काय करताय जातात रे? भाजी विकतात. आणि मीनाची काकू काय करते?
सफाई.
सफाई, साफसफाई. आणि इथे एक आणखी मीनाची दीदी पण आहे. मीनाची दीदी कोण आहे रे? डॉक्टर. आणि मीनाचा दादा पण आहे. दादा कोण आहे मीनाचा? मीनाचा दादा कोण आहे? इंजिनियर. हा, कुंभारी ना, मीनाची आई कुंभारी आहे, ती काय बनवती रे?
मडके.
मडके. आणि मीनाचे जे वडील पोस्टमन आहेत ते आपल्याला काय आणून देतात रे? पत्र. व्हेरी गुड, छान. आणि मीनाचे काका काय विकायला जातात? हा, सगळेजण छान म्हणले, टाळ्या वाजवा.